नमस्कार, जय सेवालाल. मी Raju Naik, माजी अध्यक्ष, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ. मी ऑल इंडिया बंजारा सेवा संघ अध्यक्ष असताना मी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांना वेळोवेळी विनंती केली की समाज गोर गरीब बंजारा समाजासाठी समाज भवन म्हणून जागा मिळावी. त्याप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी बोरिवली ते पिंपरी या ठिकाणी जागा देण्याचे ठरवले आणि अधिकाऱ्यांना आदेश पण दिले. पण त्या काळामध्ये त्यांच्या पिरियडमध्ये ते होऊ शकले नाही. त्याच्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे विनंती केली. त्यांनी सांगितलं की आपण समजा सरकारकडे जर नाही मिळत असेल तरीसुद्धा आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून बंजारा समाजाला समाज भवन म्हणून जागा देऊया. आणि त्यावेळेस कोरोना आल्यामुळे ते त्यावेळेस ते राहिलं. नंतर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. त्या काळामध्ये ऑल इंडिया बंजारा सेवा संघच्या माध्यमातून त्यावेळेसचे अध्यक्ष शंकर पवार त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम ऑल इंडिया बंजारा सेवा संघच्या माध्यमातून ठरवलं आणि ठाणे इथे त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार करण्याच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब पण होते आणि त्यावेळेस ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची मागणी शंकर पवारच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे केली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ती मान्य केली आणि सिडको येथे 600 मीटर जे आज 750 कोटीची जमीन बंजारा भवनासाठी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या नावावर अलॉट केली. आणि त्यावेळेस हे मंत्री संजय राठोड यांनी ती समाजाच्या नावाची जमीन, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या नावाची जमीन आपल्या खाजगी ट्रस्टकडे वळून घेतली, ती हडप केली. म्हणून या संजय राठोडच्या विरोधामध्ये समाजाचा एक हात केलेला आहे आणि <clears throat> समाजाने एकत्र येऊ असं ठरवलेलं आहे की ह्यांच्या विरुद्धामध्ये ह्याला समाजातून बायकॉट करायचं आणि शिंदे साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सगळ्यांना अर्ज दिलेला आहे. एक समाज एकत्र येऊन ऑल इंडिया बंजारा सेवा संघचे सगळे पदाधिकारी एकत्र येऊन त्यांच्या विरोधामध्ये एक तर आमच्या समाज भवन आम्हाला मिळाला पाहिजे, परत मिळाला पाहिजे आणि <clears throat> या संजय राठोडला मंत्रिपदातून बाहेर काढलं पाहिजे, कारण हा समाजघातक, समाजाच्या विरोधामध्ये कृत्य करणारा माणूस, समाज भवन हडप करणारा माणूस, ह्यांना शिक्षा म्हणून ह्यांच्याकडनं राजीनामा घेतला पाहिजे. आणि आमच्या समाजाची एकच विनंती आहे की आमचा जो समाज भवन आहे ते परत आम्हाला ऑल इंडिया बंजारा सेवा संघच्या नावावर परत मिळाली पाहिजे. हीच आमची सगळ्या सरकारकडे आणि सगळ्यांकडे हीच विनंती आहे की काही करा, कसंही करा, पण समाज भवन समाजाच्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या नावावर परत मिळालं पाहिजे. ही सगळ्यांना आम्ही सगळ्यांना मनापासून विनंती करतो आहे. नमस्कार, जय सेवालाल.